नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. जर आपल्याला भाजीला काही नसेल किंवा तोंडाला चव नसेल तर काय बनवावे भाजी हा प्रश्न असतो. तर आज आपण बनवूया तळलेल्या मिरच्या. ज्या आपल्या लांब मिरच्या असतात ना तळणीच्या, त्या मिरच्या असतात त्या आपण तळणार आहोत. त्या कशा बनवायच्या तर चला व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सुरुवात करूया. येथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. लांब लांब मिरच्या असतात ना त्या कमी तिखट असतात आणि त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. आणि कॉटनच्या कापडावर घेऊन कोरड्या करायच्या आहे छान. आणि या मिरच्या आपण बेसन पिठातल्या देखील बनवू शकतो. मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे तो नक्की बघा, खूप छान होतात त्या मिरच्या. आता आपण या मिरच्या कोरड्या केलेल्या आहे, पाणी त्यातलं पुसून घेतलेलं आहे सर्व. आणि आता त्याचं पोट फोडून घ्यायचं आहे सुरीच्या साहाय्याने. असे सर्व मिरच्यांचे असे मधोमध चीर पाडून त्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे आहे. आता इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्या कढाईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेले आहे. तेल चांगले कडक तापू द्यायचे आहे. तेल चांगले तापले ना त्यामध्ये मिरच्या टाकून द्यायच्या आहे. आणि झाराच्या साहाय्याने अशा वरती खाली करायच्या आहे आणि चांगला थोडासा हिरवा कलर आहे ना त्या मिरच्यांचा तो कमी करायचा आहे आणि ब्राऊन रंगावर अशा थोड्याशा लालसर रंगावर परतून घ्यायच्या आहे. आता आपल्या मिरच्या जवळजवळ तळत आलेल्या आहे. त्या मिरच्या आता आपण काढून घेऊया झाऱ्याच्या साहाय्याने. आता परत तेल कडक तापू द्यायचं आहे, कारण ते तेलाचा ताव कमी होतो ना. आणि राहिलेल्या मिरच्या अशाच प्रकारे आपण तळून घेणार आहोत. मिरच्यांचे तुकडे केले ना तर लवकर मिरच्या तळल्या जातात आणि जास्त जर मोठ्या मिरच्या जर ठेवल्या ना त्याला तेलही जास्त लागतं आणि तळत पण नाही लवकर. तुकडे केल्यामुळे सोपे होते. सर्व मिरच्या अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहे. आणि मिरची जास्त तळली ना तर त्यातला कच्चेपणा कमी होतो आणि अजिबात तिखट लागत नाही. त्या अशा थोड्याशा लालसर रंगावर तळून घ्यायच्या आहे. राहिलेल्या सर्व मिरच्या मी अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहे, बघू शकता.
बघू शकता सर्व मिरच्या तळून झालेल्या आहे आणि त्यावर आता एक चमचा मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यावर आणि हाताच्या साहाय्याने पूर्ण असं हलवून द्यायचे आहे बोटाच्या साहाय्याने, म्हणजे सगळीकडे मिरच्यांना मीठ लागले जाते. खूप छान अशी टेस्ट येते मिरच्यांना. आपण चपातीसोबत भाकरीसोबत नुसत्या खाऊ शकतो, चपातीसोबत भाकरीसोबत, आणि तोंडी लावायला देखील याचा उपयोग होतो आणि चवीला देखील खूप छान होतात. कशी वाटली आजची मिरची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत जा. पुन्हा भेटूया एकदा नव्या व्हिडिओमध्ये. बाय.